100 डेज चॅलेंजच्या स्वरूपामध्ये तुमचं आयुष्य बदलवणारा एक प्रवास सुरू होतोय आणि बऱ्याच जणांनी या प्रवासाला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. मात्र काही डाऊट्स काही जणांच्या डोक्यामध्ये होते, त्याच्याबद्दल अगदी थोडक्यात आणि 100 डेज चॅलेंज नेमकं काय आहे याच्याबद्दल अगदी शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. संयुक्त गट ब पूर्वपरीक्षा जी होणार आहे नोव्हेंबरमध्ये 2025ला, त्या पूर्वपरीक्षेसाठी 100 डेज चॅलेंज हे मी घेऊन आलेले आहे आणि या चॅलेंजमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळणार आहेत. सो ज्यांना ॲपमध्ये काही प्रॉब्लेम येत होता त्यांच्यासाठी एक छोटीशी इन्स्ट्रक्शन आहे की ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचा जो कुठला रजिस्टर्ड ईमेल ID असेल किंवा मोबाईल नंबर असेल तो एंटर करा आणि जर समजा म्हणजे तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन जर केलेलं असेल तर लॉग इनला जा, जर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर रजिस्ट्रेशन करा आणि लॉग इनला गेल्यानंतर जर तुम्हाला लॉग इन करायला प्रॉब्लेम येत असेल तर फॉरगॉट पासवर्ड करून नवीन पासवर्ड जो आहे तो सेट करा. आणि तरीही जर तुमचं ॲप ओपन होत नसेल, ॲप अपडेटेड आहे का चेक करा आणि मला ग्रुपवरती मेसेज करा, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती. ठीक आहे. आता ज्या स्टुडंट्सना हे चॅलेंज जॉईन करायचं त्यांच्यासाठी अगदी थोडक्यात काही इन्स्ट्रक्शन्स आहेत. या चॅलेंजमध्ये बऱ्याचशा गोष्टी मी घेऊन येते. रेकॉर्डेड बॅच आहे but still daily study target anyhow तुम्हाला ते 145 डेजमध्ये पण मिळतात. डेली स्टडी टार्गेट्स मिळतील, त्याच्यासोबत तुम्हाला यावेळेला व्हिडिओज मिळताना कम्प्लिटली सेग्रिगेट करून व्हिडिओज मिळणार आहेत. जसं की PYQच्या आधारे जे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याच्यावरती मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारलेले आहेत आणि विचारले जाण्याची दाट शक्यता आहे, असे सगळे टॉपिक तुम्हाला एका फोल्डरमध्ये दिले जातील. म्हणजे तुमचा जो काही वेळ जातो, म्हणजे आपण खूप सगळं वाचत बसतो, त्यातलं बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट नसतात, तो टाईम तुमचा सेव्ह होईल. त्यामुळे तुम्हाला असे टॉपिक जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे 2023 आणि 24ला जो बदललेला पॅटर्न आहे त्याच्यानुसार जे प्रश्न विचारलेले आहेत त्यानुसार ते टॉपिक तुम्हाला एका फोल्डरमध्ये दिले जातील आणि बाकीचे जे टॉपिक आहेत जिथे क्वेश्चन येण्याची शक्यता आहे ते तुम्हाला दुसऱ्या फोल्डरमध्ये दिले जातील. फायदा हा होईल की ज्यांच्याकडे ऑलरेडी कमी वेळ आहे ते फक्त मोस्ट इम्पॉर्टंटवाले जे व्हिडिओज आहेत ते पाहू शकतात, ते रिवाईज करू शकतात अँड जेव्हा पण वेळ मिळेल त्यावेळेला ते मग उरलेले व्हिडिओज जे आहेत ते पाहू शकतात. सो तुम्ही इथे तुमचा टाईम सेव्ह करू शकता, कमी वेळेमध्ये जास्त गोष्टी तुमच्या होऊन जातील आणि इम्पॉर्टंटवाल्या होतील. म्हणजे जो फापट पसार आपण वाचत बसतो तो टाईम तुमचा सेव्ह होईल. प्लस शॉर्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि ट्रिक्ससुद्धा मी सेपरेट फोल्डरमध्ये ॲड करते. जसं की 100 डेज चॅलेंजला मी खूप वेळा काही व्हिडिओज यूट्यूबवरती अपलोड केलेले असतील तर त्यावेळेला सांगितलेलं की हा व्हिडिओ इथे इथे तुम्हाला मिळेल, तिथे जाऊन पहा. तर असे खूप सगळे शॉर्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे ऑलरेडी यूट्यूबला होते किंवा नव्याने जे कुठेही अवेलेबल नाही आहेत, नव्याने रेकॉर्ड केलेले व्हिडिओजसुद्धा एखादा मोठा टॉपिक आहे पण त्याच्यातला एक छोटासा पॉईंट आहे जो इम्पॉर्टंट आहे, ट्रिक्सच्या माध्यमातून लक्षात ठेवायचा आहे, तर ते व्हिडिओज शॉर्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज म्हणून एक फोल्डर असेल त्याच्यामध्ये ॲड केले जातील. आणि त्याच्यासोबतच बरेचसे प्रॅक्टिस क्वेश्चन आणि त्या क्वेश्चन्सचं ॲनालिसिस पण तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. याचा फायदा तुम्हाला असा होईल की कुठलाही टॉपिक अभ्यासल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही तो सब्जेक्ट तुमचा कंप्लीट होतो आणि प्रॅक्टिस क्वेश्चन्स पाहताय, आयोगाने कसे प्रश्न विचारलेत, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि माझा किती अभ्यास झाला, या सगळ्या गोष्टींचा अनालिसिस तुम्ही प्रॉपरली करू शकता. त्याचबरोबर करंट अफेअर्सचे एकूण 10 लेक्चर्स जे आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मॅथ्स रिझनिंगसाठीचे प्रॅक्टिस क्वेश्चन्स, असे क्वेश्चन्स जे आयोगाच्या चौकटीतले आहेत, आयोगाने विचारलेले आहेत, असे क्वेश्चन्स तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. सो त्याची प्रॅक्टिस करून मॅथ्स रिझनिंगमध्ये तुम्ही चांगला स्कोअर करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच स्टुडंटना अभ्यास करताना जो प्रॉब्लेम येतो की मॅम मेंटली डिस्टर्ब आहे, इमोशनली डिस्टर्ब आहे आणि म्हणून अभ्यास नाही होते, सो त्यांच्यासाठी काउन्सिलिंग सेशन्स जे आहेत ते अरेंज केले जाणार आहेत आणि डेफिनेटली त्यामुळे रिलॅक्स फील होऊन तुम्ही तुमच्या अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन करू शकाल. आणि यासोबत सगळ्यात महत्त्वाची बाब या चॅलेंजमधली म्हणजे गृहिणींसाठी आणि जे जॉब करतात त्यांच्यासाठी एक स्पेशल स्ट्रॅटजी जी आहे ती मी या चॅलेंजमध्ये शेअर करते आणि त्याच्यानुसारच मग व्हिडिओज अरेंज केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट देणारे सब्जेक्ट, जास्तीत जास्त आउटपुट देणारे टॉपिक आणि कट ऑफ पार करायला तुम्हाला हेल्प करतील अशा सगळ्या गोष्टी करता येतील. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जरी गृहिणी असाल किंवा जॉब करत अभ्यास करत असाल तरी तुमच्यासाठी हे फायदेशीर राहू शकतं. आता हे चॅलेंज कुठे होणार आहे तर आपलं ॲप आहे प्ले स्टोअरला WARRIOR OFFICER, त्याच्यावरती हे चॅलेंज आहे. तुम्ही जर ॲप डाउनलोड केलेलं नसेल तर डाउनलोड करा, इन्स्टॉल करून घ्या अँड then त्या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन करून तुम्ही 100 डेज चॅलेंज म्हणून जे काही चॅलेंज आहे कंबाईंड ग्रुप बीसाठीचं ते तुम्ही घेऊ शकता. एक्सेप्ट 100 डेज चॅलेंज म्हणून न्यू कोर्स तुम्हाला दिसेल, तो तुम्ही परचेस करू शकता आणि तिथून तुम्ही चॅलेंज जॉईन करू शकता. चॅलेंज जॉईन झाल्यानंतर 27 जुलैपासून ॲक्च्युली हे चॅलेंज सुरू होते. सो 27 जुलैला तुमचा डे 1 असेल. जर तुम्ही थोडं लेट जॉईन केलं असेल, म्हणजे अगदी 27 जुलैला संध्याकाळी जॉईन केलं असेल तर फर्स्ट डे तुमचा तुम्ही पेंडिंगला ठेवू शकता, सेकंड डेपासून स्टार्ट करू शकता अँड then ज्यावेळेला तुम्हाला इनकम्प्लीट टास्कसाठीचा वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही ते इनकम्प्लीट म्हणजे जो तुमचा दिवस राहिलेला आहे तो तुम्ही कंप्लीट कराल. एनी how चॅलेंजमध्ये तुम्हाला मध्ये मध्ये असे ब्रेक्स दिले जातील की जिथे तुम्ही इनकम्प्लीट टास्क जे आहेत ते कंप्लीट करू शकता किंवा काही टॉपिक असे असतील जे जस्ट आपल्याला रीड करायचे आहेत, त्याच्यावरती प्रश्न नाही विचारलेले पण जर आला तर चुकू नये म्हणून दिलेले असतील तर त्यावेळेला ते टास्क जे आहे ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता. याच्यामध्ये जे काही व्हिडिओज असणार आहेत या व्हिडिओची व्हॅलिडिटी तुम्हाला म्हणजे व्हिडिओसाठी वॉच टाईम तर लिमिट नाही आहे, तुम्ही कितीही वेळा व्हिडिओज पाहू शकता. अँड then जो ॲडमिशनसाठीचा व्हिडिओ आहे थोडासा सविस्तर अशी सगळी माहिती सांगितलेली आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठले सब्जेक्ट आणि कशा पद्धतीचे हे चॅलेंज असणार आहे हे समजणार आहे. जर खूप काही डाऊट्स असतील या चॅलेंजबद्दल तर तिथून तुमचे ते क्लिअर होतील. सो तो व्हिडिओ पाहून घ्या. या चॅलेंजची व्हॅलिडिटी 30 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे 2025पर्यंत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थितपणे तुमचे सगळे जे स्टडी टार्गेट आहेत ते पण कंप्लीट करू शकाल. ॲक्च्युली तुमची एक्झाम आधीच आहे, त्यामुळे तुम्हाला ते आधीच कंप्लीट करायचं आहे, बट स्टील पुढच्या एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला हे चॅलेंज उपयोगी ठरू शकतं. 30 नोव्हेंबरपर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. आणि ज्यांना आयफोनवरती हे चॅलेंज घ्यायचं आहे तर टेलिग्रामवरती इन डिटेल मी तो मेसेज तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यासाठीचा ऑर्गनायझेशन ID जो आहे तो 1223720 हा आहे. सो तुम्ही हा ऑर्गनायझेशन ID वापरून तिथे तुम्ही हा कोर्स जो आहे तो परचेस करू शकता. चॅलेंज घ्या हे याच्यासाठी सांगते की या वेळेला मी फुल डेडिकेशनने, म्हणजे यापूर्वी पण तेच करत होते, यावेळेला खूप सगळ्या नवीन गोष्टी घेऊन यावेळेला 60 पार, 62, 63 पार कसं जाता येईल या उद्देशानेच पूर्ण स्ट्रॅटेजी बनवत आहे. मॅक्झिमम प्रॅक्टिस करून घेण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे आणि म्हणून यावेळेला चॅलेंजसाठी, म्हणजे यापूर्वी मी तुमच्या मनानुसार म्हणत होते, बट यावेळेला मी डेफिनेटली रिक्वेस्ट करते की तुम्ही चॅलेंज घ्या, याचा तुम्हाला 100% फायदा होईल. आणि ज्यांना डाऊट आहे की मॅम सगळे व्हिडिओ जुनेच आहेत का, अगदी 4-5 वर्षांचे, तर त्यांना मला क्लिअरली सांगायचे की ज्या व्हिडिओमध्ये बदल करणं गरजेचं आहे असे सगळे व्हिडिओज मी आधीच्या कोर्समधले रिमूव्ह केलेले आहेत आणि नवीन व्हिडिओज तिथे ॲड करण्यात आलेले आहेत. ज्या व्हिडिओजमध्ये चेंजेस करण्याची आवश्यकता नाही आहे, जे असतानाच बेस्ट आहे. फॉर एक्झाम्पल प्रस्तावनासारखा, म्हणजे प्रास्ताविका जी मी शिकवलेली आहे, मला असं वाटतं की one of the best videos तो आहे आणि त्यामुळे त्या व्हिडिओच्या बाबतीत मी चेंजेस करत नाही. केंद्र राज्य संबंध आहेत ते इन डिटेल इतकं व्यवस्थितपणे, इतकं डीपमध्ये एक्सप्लेन करून आणि सहज इझिली लक्षात राहील अशा लँग्वेजमध्ये केलेले, सो तो व्हिडिओ पण चेंज करण्याची गरज वाटत नाही. सो ज्या लेक्चरमध्ये चेंजेस करण्याची गरज नाही आहे, ज्या टॉपिकमध्ये काही बदल झालेले नाही आहेत आत्तापर्यंत, ते व्हिडिओज तुम्हाला तसेच दिलेले आहेत. बट जे जसं की संविधानाची वैशिष्ट्ये आहेत, संघराज्य शासन आहे, या ज्या गोष्टी आहेत या नव्याने ॲड करत आहे. निवडणूक आयोग आहे, निवडणूक आयोगाचे लेक्चर्स नव्याने ॲड केलेले आहेत. सो जिथे जिथे आवश्यकता आहे ते सगळे लेक्चर्स जे आहेत ते नव्याने ॲड करण्यात आलेले आहेत. आणि ज्या लेक्चर्सची क्वालिटी असतानाच, म्हणजे असे होते लेक्चर्स की ते तुम्ही एकदा पाहिले तरी लाईफ टाईम तुम्हाला हेल्पफुल राहतील, ते मात्र व्हिडिओज तसेच असणार आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त काही शंका असेल टेलिग्राम ग्रुपवरती किंवा या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. फीचे डिटेल्स वगैरे सगळं तुम्हाला तुम्ही कोर्ससाठी ॲपवरती गेल्यानंतर तिथे मिळून जाईल. 1500 रुपये फीज आहे. सो तिथे जाऊन तुम्ही बॅच जी आहे किंवा कोर्स जो आहे, हे चॅलेंज जे आहे ते परचेस करू शकता. आणि येस, यावेळेला मी हे कॉन्फिडंटली सांगते की हे चॅलेंज 100% तुमची लाईफ चेंज करेल, कारण या 100 डेजनंतर 100+ काही डेज आहेत, त्याच्यानंतर तुम्ही जे असाल डेफिनेटली एक डिफरंट पर्सन असाल. सो हे चॅलेंज एक्सेप्ट नक्की करा. Thank you.